हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी हिरव्या मिरचीचं वाटण वापरून मेथीची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर मेथीची भाजी ही सगळ्याची ऑल टाईम फेवरेट असते. तर मेथीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतली आहे. मेथी छान अशी व्यवस्थित नीट करून घेतली आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मेथी छान अशी नीट करून घेतलेली आहे. आता ही मेथी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. कधीही कुठलीही पालेभाजी करताना बघा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामुळं काय होतं, पालेभाजी जी आहे त्याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळं भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं मी दोन पाण्याने मेथी छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता हिरव्या मिरचीचं वाटण करण्यासाठी इथं मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्यासोबत चार ते पाच लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला मिरची आणि लसूण मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी ओबडधोबड अशी ही मी वाटण करून घेतलेलं आहे, जास्त बारीक वाटण केलेलं नाही. कुठलीही पालेभाजी करताना वाटण थोडंसं ओबडधोबड करायचं, त्यामुळं खाताना भाजी मस्त लागते. आता इथं गॅसवरती मी कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल गरम करायला ठेवले. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून घेते. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं आपली जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्ता छान फ्राय केल्यानंतर आपल्याला यामध्ये हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते वाटण मी यामध्ये घालून घेते. आपल्याला आता हे वाटण तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची आणि लसूण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता अगदी एक मिनिटामध्ये मिरची लसूण छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद घालून परत एकदा याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली जी मेथी आहे ती मेथी मी यामध्ये घालून घेते. आता यामध्ये मेथी घालून आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटांसाठी ही मेथी छान अशी परतून घ्यायची आहे बघा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी मूग डाळ किंवा मसूर डाळसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजी खायला खूप सुंदर लागते. आणि त्यासोबतच जर तुमच्या घरामध्ये मेंबर जास्त असतील आणि एक जोडी मेथी पुरत नसेल तर डाळ वगैरे घातल्यामुळं काय होतं, भाजी सगळ्यांना व्यवस्थित पुरते आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागते. पण इथं मी आज कुठलीही डाळ वगैरे वापरणार नाही. तुम्ही बघू शकता दोन मिनिटांसाठी ही मेथी मी तेलामध्ये छान परतून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि साधारणतः तीन ते चार चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेतले. इथं शेंगदाण्याचं कूटसुद्धा थोडंसं ओबडधोबड असलेलंच घालायचं, अगदी बारीक कूट घालायचं नाही. आता परत एकदा मी याला छानसं मिक्स करून घेते बघा.
अजून मी एक ते दीड मिनटासाठी ही मेथी छान तेलामध्ये परतून घेतली. त्यानंतर आपलं जे मिक्सरचं भांडं होतं, म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपलं वाटण करून घेतलं होतं त्याच वाट भांड्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेते. ते पाणी मी व्यवस्थित असं मिक्स करून या भाजीमध्ये टाकून देते. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून घातल्यामुळं काय होतं, मिक्सरला लागलेलं जे काय मिरचीचं वाटण आहे ते सुद्धा वाया जात नाही, इथं यूज होतं. आता पाणी घालून याला मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनटासाठी ही भाजी मी छानशी वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी एक ते दीड मिनटामध्ये आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. थोडीशी ओलसर वाटतीये, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही या स्टेजला सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्हाला यापेक्षा अजून सुकी हवी असेल तर अजून एखाद मिनटासाठी वाफवून घ्या, खायला खूप सुंदर लागते. तर इथं तयार झाली आहे आपली मस्त अशी हिरव्या वाटणातली मेथीची सुकी भाजी. ही मेथीची सुकी भाजी बघा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागते किंवा नसेल तर न आपली जी नॉर्मलची चपाती आहे त्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागते. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा झटपट अशी मेथीची सुकी भाजी नक्की ट्राय करून बघा. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि चवीला प्रतिम अशी लागते. तर तुम्हाला आजची ही मेथीच्या सुक्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.